नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बाथरूममधून गोम गांडूळ बाहेर येतात, तसेच हे घालवण्यासाठी आपल्याला कोणते उपाय करावे लागतील हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पावसाळा असो किंवा उन्हाळा, गांडूळ आणि गोम किचन सिंकच्या पाईप, टॉयलेट, बाथरूम आणि नाल्यातून दिसून येतात. ज्यांचे घर तळमजल्यावर किंवा पहिल्या मजल्यावर असते तिथं गांडूळ जास्त येतात. आता गोम किंवा किडे चावल्यानं किंवा कानात शिरल्यानं आरोग्याचे नुकसान होऊ शकतं. अनेकदा हे कीटक रात्रीच्या वेळेस कानात शिरतात. घरातले कीटक आणि गांडूळ दूर करण्यासाठी काही सोपे उपाय तुम्ही करू शकता. तर याच्यामध्ये फरशी व्यवस्थित बंद नसणे किंवा फरशीला फट असणे यामधून गांडूळ बाहेर येतात. बाथरूम नियमित कार्बोलिक ॲसिड किंवा डिटर्जंटनं स्वच्छ धुतल्याने बाथरूममधील जंत नाहीसे होतात. यामध्ये आपण काही घरगुती उपाय पाहणार आहोत. तर 500 ग्रॅम मिठाच्या मिश्रणामध्ये 5 लिटर साबणाचे पाणी आणि 500 ग्रॅम मीठ एकत्र तयार करून घ्यायचं आहे. तसेच हे मिश्रण एकत्र होईपर्यंत ढवळत राहायचं आहे. तर सर्व मिश्रण झाल्यानंतर बाथरूमच्या भिंती आणि मजल्यावर हे पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर हे थोड्या वेळानं साफ करून घ्यायचं आहे. तर यामुळे जंतू, गांडूळ, गोम हे नाहीसे होऊ शकतात. तसेच किड्यांना दूर पळवण्यासाठी तुम्ही काही आणखी उपाय करू शकता. जर घरामध्ये वारंवार गांडूळ येत असतील तर तुम्ही नैसर्गिक काही उपाय बघू शकता. किचनमध्ये तमालपत्र असतेच, तर तमालपत्र एका नॅचरल कीटकनाशकाप्रमाणे काम करते, ज्यामुळे किड्यांना दूर ठेवता येतं. 5 ते 6 तमालपत्र पाण्यामध्ये घालून ठेवा, याच्या वासाने गांडूळ दूर जातात. तसेच कडुलिंबाची पानं कडवट असतात. जखम, पिंपल्स दूर करण्यासाठी याचा वापर केला जातो. हे एका कीटकनाशकाप्रमाणे काम करते. जर तुम्ही कडुलिंबाचे तेल मार्केटमधून विकत घेऊन आलात आणि ते देखील पाण्यामध्ये मिक्स करून घरामध्ये फवारलं तर देखील गोम, गांडूळ हे नाहीसे होतात. तसेच प्रत्येक ठिकाणी तुम्ही पुदिन्याचं पान घेऊन याचं तेल वापरल्यास तुम्ही गांडुळांना घरापासून दूर ठेवू शकता. यासाठी एका बॉटलमध्ये थोडं पाणी घालून त्यामध्ये पुदिन्याचं तेल मिक्स करावे. त्यानंतर घरामध्ये काही जागावर ते शिंपडावं. काही दिवसांमध्येच तुम्हाला याचा परिणाम दिसेल. म्हणजेच हे तुम्ही काही फटीमध्ये किंवा काही ज्या ठिकाणी टाईल्स लीक आहेत तर त्या ठिकाणी टाकू शकता. यामुळे त्या भागामध्ये असलेले गांडूळ आणि जंत हे नाहीसे होतात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.